जरा तुम्ही बापूंच्या थोडं खाली, तुम्ही खाली या थोडं, बापूंच्या थोडं खाली या, बापू दिसले.
रणजित दादांचा
रणजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रणजित दादांचा
विजय
बापू संदीप
या त्यांना.
एक मिनिट, तुम्ही एक मिनिट,
जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा. आम्ही सगळी
का बे सांगतो, का बे सांगतो?
जांभरे घ्या.
बापू
तू जरा दम खाय रे.
का बरं?
पुढं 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 तू.
माऊली, माऊली कुठे आहे?
दोघांची प्रतिक्रिया नाही.
तुम्ही कुठे चाललाय काय? तुमचा सत्कार काय घ्यायला तुम्ही निष्ठाल सत्कार. बापूंना
भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा.
बापू, आता भाजपचा या ठिकाणी दणदणीत देशात विजय झालेला आहे, याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय?
2014 पासून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी या देशासाठी केलेलं काम, हा देश समृद्ध होण्यासाठी केलेली धडपड, या देशातल्या सामान्य जनतेला दिलेला न्याय, समाजाला दिलेला न्याय, शेतकऱ्याला दिलेला न्याय आणि देश विकासाच्या दृष्टीनं जे प्रगतीचं पाऊल टाकतंय, या सगळ्यांची पावती म्हणजे आज मतदारांनी, देशातल्या मतदारांनी भारतीय जनता पक्ष सर्व आघाडीने मतदानाचा कौल दिलेला आहे. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हा कल दिलेला आहे. नक्कीच हा
शिवसंग्राम आणि रयत क्रांती मित्र पक्षाचा हा विजय. मी या माढ्याच्या जनतेला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला सुभाष बापू देशमुख.